आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण आवडी पॅलेसच्या टेरेसवरील दृश्य पाहत आहोत. आता वर टेरेसवर येण्याचं कारण म्हणजे शेंगांची नुसती उठा ठेव. आता गेल्या रविवारी शेंगा काढल्या आणि थोडं ऊन आहे म्हणून आपण काय केलं, अंगणामध्ये पसरल्या आणि त्यानंतर पुन्हा पावसानं सुरुवात केली पावसानं सुरुवात केली म्हणून गडी लावून शेंगा हॉलमध्ये टाकल्या. आता हे अंगण आपले बघा, या इथं सुरुवातीला शेंगा टाकल्या, दोन दिवस वाळल्या, पाऊस आल्याबरोबर पुन्हा त्या वरती घेतल्या, पुन्हा दोन दिवस हॉलमध्ये रात्रंदिवस पंखा चालवून शेंगा सुकवण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा दोन दिवस ऊन पडलं म्हणून पुन्हा ह्या चौघांनी ह्या शेंगावर टेरेसवर आणून टाकल्या. त्यानंतर रात्री पावसानं सुरुवात केली, हतक्याचा पाऊस, शेंगा भिजल्या आणि पुन्हा आता सकाळी आल्याबरोबर शेंगाचा ढीग केला, खालची फरशी वाळवली आणि आता पुन्हा पसरायचं काम चाललं. हा शेंगा खाणारा मात्र म्हणतो चांगले आहेत चांगले आहेत बी चांगले आहेत, अहो इकत देता का? अहो इथं शेतकऱ्याचं इथं मरण व्हायला लागले, त्याचं काही नाही. नाही पण आम्ही काही विकणार नाही, आम्ही आता विक्री बंद केलेली आहे, किती दहा गुंठे केलेलं आहे, त्यामुळे विकायचा काही प्रश्न नाही. पण हे बघा, हे असं याप असतं शेतकऱ्याच्या मागं, शेतकऱ्याला काही मिळत नाही, तो सहज नुसता राबायचं काम करतो जनावरासारखं आणि दुसऱ्याला जगवल्याचं समाधान तो घेतो. तर अशा पद्धतीनं रात्री मुसळधार पाऊस आल्यामुळं थोड्याफार शेंगा पाईपातून खाली पडलेले. तर विनायक आणि त्याचे शिलेदार हे बघा नुसती उठाठेव करायला लागले, शेंगा गोळा करणे, शेंगा पसरवणे.
हाय हाय बरोबर आहे.
तर अशा पद्धतीनं ही नुसती उठाठेव, तशी प्रत्येकाचीच उठाठेव आहे म्हणा, कामगारांची बी उठाठेव आहेच की हो. मालकाचं व्यवस्थित माल जास्तानी लागला पाहिजे, व्यवस्थित पॅकिंग केला पाहिजे, पाठवला पाहिजे. आणि मग काय पुढे गेल्यानंतर मग काही खरं नाही हो. जसं तुम्ही आणा पाहिली मी करते वाहिली, त्या पद्धतीनं एकदा शेतातून मार्केटला माल गेला की ते सगळेजण खायला सुरुवात करतात. मग काय जाऊन येईल ते शेतकऱ्याच्या हातात येईल ती कोरी पावती, फक्त तो जगायसाठी आणि जगवायसाठी कष्ट घेत असतो, खर्च करत असतो.
कधी त्याच्या ह्याला यश येईल असं काय सांगता येत नाही. हे आवडी टॅरेसवरून केलेलं चित्रीकरण. एरवी आपण आवडीच्या शिवारातूनच चित्रीकरण करतो. आता प्रत्यक्षात आवडी टेरेसवरून तुम्हाला हे चित्रीकरण आवडीच्या आवडी पॅलेसच्या टेरेसवरून आकदेका हाल. समोर बागणी, रोजावाडी, दुधगाव, आजूबाजूला गावं आहेत. तिकडे चंदवाडी, फाळकेवाडी, हा इकडचा संतोषगिरीचा डोंगर आहे. सनसेट त्या ठिकाणी होतो. आणि त्या ठिकाणी हा रहदारीचा रस्ता आष्ट्यापासून रोजावाडी बागणीपर्यंत जाणारा हा रस्ता. रोजावाडीचा पीर प्रसिद्ध आहे. त्याच्या उत्सवाला लांबूनची लोकं येतात, परदेशातून लोकं येतात. तर हे आहे नुसत्या उठाठेवीचं, फक्त एका शेतकऱ्याची उठाठेवीचं चित्र. तसं प्रत्येकाच्या जीवनामध्ये उठाठेव ही ठरलेली आहेच. अहो लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत काढणे, घालणे, ठेवणे, इसकाटणे, फाडणे आणि पुन्हा ओरडणे, माझं कुठं आहे. तर अशी ही नुसती उठाठेव आहे. थोडक्यात आता बघूया, अजून दोन ऊनं दिल्यानंतर पुन्हा मग खट्ट शेंग वाळल्यानंतर ती ठेवायची. जर का अर्धी कच्ची ओलीच जर का तशी दाबून ठेवली तर शेंगेला भुरा लागतो, जाळी होती, आळ्या होतात, किडं होतात आणि शेंग खराब होती. बघा, म्हणजे चांगला माल मार्केटपर्यंत येण्यासाठी शेतकऱ्यांना आणि मजुराला किती कष्ट घ्यावं लागतं याचं हे ज्वलंत उदाहरण आजपर्यंत तुम्ही पाहिलं नसेल, पण आता प्रत्यक्षात पहा. आता हे शेंगा पसरून झाल्यानंतर हे आता पुन्हा पुढच्या कामाला जाणार. वेल दाबणे, ठिबक पसरणे, शिवाय आणि काल तणनाशक मारून घेतले, अशी कितीतरी कामं या शेतकऱ्याच्या शिवारामध्ये असतात. आता मी बस कंपनीतला माणूस असल्यामुळं मला काही ही एवढी अंगमेहनतीची ताकदीची कामं काही जमत नाहीत, म्हणून माझे हे विद्यार्थी येऊन कामकाज करतात व्यवस्थित घरच्यासारखं. त्यांना मी धन्यवाद देतो. Okay, have a nice day.